माणसाचं दिसणं एक असतं, असणं एक असतं. जरी रंगरूपाने वेशभूषाने जरी पारमार्थिक दिसत असेल तर तो पारमार्थिकच असावा असं काही नाही. आणि जरी वेशभूषेने पारमार्थिक दिसत नसेल तरी तो पारमार्थिक नाही असं पण नाही, कारण वेशभूषावरनं काही सांगता येत नाही. एका ठिकाणी मुक्ताबाईंचं प्रमाण आहे, वरी भगवा झाला नामे अंतरी वश केला कामे. मुक्ताबाई म्हणतात, वरी भगवा झाला नामे अंतरी वश केला कामे, त्याला म्हणू नये साधू. साधूचा वेश असल्यानंतर तो साधूच असतो असं काही नाही. साध्या वेशातला सुद्धा जीन्सची पॅन्ट आणि टी शर्ट घालणारा सुद्धा साधू असू शकतो, त्यात काही काही त्याच्यामध्ये संशय नाही. तसा सुद्धा साधू असू शकतो. कारण साधूची वेशभूषा महत्वाची नाही, तर साधूचं अंतःकरण महत्वाचं आहे. हो, संतांची परंपरा जी सांगितली जाते त्या संतांच्या परंपरेमध्ये एक पूर्वकालीन संत, एक समकालीन संत आणि एक उत्तरकालीन संत अशी संतांची तीन परंपरा आहे. पूर्वकालीन संत म्हणजे कोणते? जे संत ज्यांनी रचना केलेली आहे त्यांच्या अगोदर होऊन गेले त्यांना पूर्वकालीन संत म्हणतात. जे म्हणजे थोडक्यामध्ये भूतकाळामध्ये होऊन गेलेले संत म्हणजे पूर्वकालीन संत आहेत. समकालीन संत म्हणजे वर्तमान काळामध्ये सद्यस्थितीला त्यांच्या बरोबरीला आहेत त्यांना समकालीन संत म्हटलं जातं. आणि उत्तरकालीन संत म्हणजे आपल्या भविष्य काळामध्ये ज्यांची या ठिकाणी ज्यांचा कार्यकाल झालेला आहे असे उत्तरकालीन संत. ह्या तीन पिढ्या आहेत.